पैगंबर जयंतीच्या निमित्त बीएस सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं मोफत साडी वाटप आणि खाऊचं वाटप करण्यात आलं.
पैगंबर जयंतीनिमित्त विविध ठिकाणी सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन होत असताना बीएस सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते नईम सालार यांच्या पुढाकारातून रविवारी गरीब आणि गरजू महिलांसाठी मोफत साडी वाटप तसंच खाऊ वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडी, आझम खान, चंद्रकांत भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, बाबा सालार, सलीम पामा, आलमेराज आबादीराजे यांच्यासह स्थानिक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात विजापूर वेस परिसरातील अनेक वंचित कुटुंबांनी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पैगंबरांच्या जीवनचरित्रावर थोडक्यात प्रकाश टाकण्यात आला. पैगंबरांनी दिलेला मानवतेचा, समानतेचा आणि भाईचाराचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट आयोजकांनी व्यक्त केलं. कार्यक्रमात शेकडो महिलांना नव्या साड्या देण्यात आल्या, तसंच लहानग्या मुलांना आणि कुटुंबियांना खाऊचं वाटप करण्यात आलं.
एक तो जश्न मिलादुन नबी इस तरीके से आज दस साल से मनाई जा रही है, सुन के बड़ी खुशी हुई कि हमारी हर ईद में हमारे दीन ने बताया है कि गमख्वारी करो, जो हमसे कम ताकत रखते हैं उनको ताकत दो, उनको अपने साथ लो और उनकी भी ईद में खुशियां बनाओ. और यही काम नईम सालार भाई कर रहे हैं. मुझे लगता है कि यही बात काफी है. उनके पीछे सब इन लोगों की दुआएं हैं जिनको मदद की जा रही है और इंशाल्लाह आने वाले वक्त में इससे भी ज्यादा बड़ी मदद उनके हाथों से होने की उम्मीद है. अल्लाह ताला उनको और भी ताकत दे, वसअत दे.
फाउंडेशनच्या वतीनं गरजू लोकांना साडी वाटप आणि अन्नदानाचा कार्यक्रम अतिशय पुण्याचं काम सालारच्या वतीने होत आहे. त्यांच्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आज ईदचा सण आहे, त्याबद्दल मी माझ्या पार्टीकडून आणि माझ्याकडून, जुबेरभाईकडून सर्वांकडून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोग जब आपका कुछ भी काम रहे तो हम आपके साथ खड़े हैं, इतनी गवाही देता हूं. और ईद मिलाद पे सबको ईद की मुबारकबाद कहता हूं.
आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की नवीन भाई सालारच्या आत्ता येणाऱ्या एकवीस तारखेला घरी येऊन ते त्यांना भेट देणार आहेत. तसेच नवीन भाई सालार यांना आमच्याकडून व अण्णासाहेब बनसोडे मित्र परिवाराकडून येणाऱ्या नगरपालिकेसाठी तसेच कुठल्याही भावी पुढे वाटचालीस आमच्याकडून खंबीरपणे साथ राहील व तसेच त्यांना आम्ही आमच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून शुभेच्छा देतो.
की सर्वात महत्त्वाचं म्हणजे की इस्लाम धर्मात प्रत्येक क्षणाला गोरगरिबांसाठी म्हणून एक राखीव सूचना दिलेल्या आहेत. जसं आता ईद असते आमची, ईदच्या वेळेला आपण पाहता की जकात काढली जाते आणि जकातीचं वाटप केलं जातं आणि गोरगरिबांना त्या निमित्ताने अन्नदान किंवा कपडेदान किंवा त्यांच्या गरजेच्या वस्तू किंवा त्या फॅमिलीला उभं करण्याचं काम त्या निमित्तानं होत असतं. तसंच हा कार्यक्रम नईम भाईंनी साजरा केला आहे. या निमित्तानं ईद पैगंबर जयंतीचं औचित्य साधून त्यांनी गोरगरीब महिलांना थोडं साडी वाटपाचं काम आणि बाकी काही सर्व लोकांना अन्नदानाचं कामसुद्धा त्यांनी केलं आहे.